सरणावरती. सरणावरती शेवटी एकटाच जळत होतो. जे आप्त राहिले मागे, त्यांना पाहत होतो. किती खरे होते अश्रू त्यांचे, जाणूनी घेणे हे व्यर्थ. खऱ्या खोट्या नात्यांचा आज इथे लागला अर्थ. कौतुक केले कोणी मुखावर, भाव मनी वेगळा. जगलो कसा अन कशासाठी, सवाल कित्येकाला. सरणा बाजूला उभा मी, हे सारे पाहून हसलो. बायका मुलं दुःखी होती, पाहुनी थोडा तुटलो. तिनं खूप सोसले, तिचे आभार मानणे राहून गेले. माझ्या प्रेमासाठी जिवंतपणी तिनं मरण भोगले. कोणी म्हणे बरेच झाले, देहातून जीव सुटला. सारे गेले परतुनी मागे, जीव कवटीतून फुटला. उरले सुरले जळण पाहुनी, मलाच हुंदका आला. आज इथे या सरणावरती जगण्याचा खेळ संपला. आज इथे या सरणावरती जगण्याचा खेळ संपला. कवयित्री shital rahul dusane. अभिवाचन adilshaikh.